काय काय मंडळी, काय चालू आहे? तर काल मॅगीनं शेतामध्ये घाण केलं तर पूर्ण शरीर तिचं आणि आज तिला धुवायचं आहे. पूर्ण घाण झालेलं आहे मॅगी आणि आणि आज आज तिला धुवायचं आहे सगळं. नाही, नो, धुवायचं आहे तुला मॅगी आज. आज तुला धुवायचं आहे. Good girl, good girl, good girl, good girl, good girl.
खायला काय पाहिजे तुला?
काय पण दे, बिस्किट वगैरे असलं.
तू माझ्या जागेवर बसलास होय.
इकडे बसणार आहेस? तर मम्मीने चहा आणलेला आहे, मम्मी चहा पित आहे. मम्मी, आज जेवण काय करणार आहेस?
आज जेवण चिकन.
आज श्रावण संपलेला आहे गाईज, श्रावण संपलेला आहे काल. मग आज चिकन चिकन आणणार आहे.
म्हणजे आता आज्यानं उगाच नेला होय ते. आता कोण न्यायचं? आज्यानं नेला.
मॅगी, मॅगी, काय झालं मॅगी? ये इकडं, ये ये ये, असून दे, ये. चुलत भाऊ आलेला आहे माझा, गाडी मारत आहे. हे नाही, सांग. भावानं गाडी घेतलेली आहे नवीन चेस एक्स्ट्रीम हिरोवाली कंपनी आहे. <laughs> गाडी भारी आहे. आवडते तुला मॅगी? आमची शेळी आणि तिची दोन पिल्ली. भैयाने आणलेला आहे वॉशिंग मशीन.
म्हणून तिला कात्री पाहिजे, कात्री.
भैयाने काय व्हॅक्युम क्लिनर आणलेला आहे आणि भरपूर मोठा आहे व्हॅक्युम क्लिनर, सगळी घाण काढते आणि भरपूर वायर हे आहेत.
हा, प्युअर.
भारी आहे ना मम्मी? मम्मी जेवण वाढत आहे. पोळी, गुळवणी, आमटी, सांडगं, बटाट्याची भाजी आहे, मम्मीने केलेली आहे. शेरडासनी आत बांधायची वेळ आयला लागल्या दुपारी आणि बांधू दिना मॅगी त्यांना.
ते बांधू दे ना बाबा.
गाडी आणलेली आहे धुवायला. पाणी बघा, सगळेजण आलेले आहेत गाडी धुवायला, भरपूर जण. आपण पण गाडी धुतोय मॅगी सोबत. उद्या चाललेली आहे गाडी कोल्हापूरला. गाडी बघा किती घाण झालेली आहे भरपूर, आतून पण बाहेरून पण धुवा लागले. मंडळी, गाडी सासरवडीला जाणार आहे, तर गाडी पूर्ण स्वच्छ दिसायला पाहिजे ना, पूर्ण स्वच्छ साफसुथरं दिसायला पाहिजे गाडी. आणि बायको पण बसणार आहे सोबत म्हटल्यावर पूर्ण साफसफाई पाहिजे. आतापर्यंत पूर्ण घाण झाली ती गाडी, म्हणजे एवढी पण घाण झाली नव्हती, पण ठीकठाक घाण झाली. मॅगी झालं, लवकर धुतला, लई स्पीड धुतला. त्यांची गाडी धुवून झालेली आहे, आपली गाडी अजून धुवत आहे आपण. मॅगी तिकडे कुठे चालल्यास? ये इकडं. गाडी धुत आहे आपण आणि सध्या एकटाच आहे आपण. धुवून झालेली आहे आमची गाडी आणि मॅगी सोबत आहे. काय म्हणलीस?
बस काय?
बास बास, भरपूर चाललं. जेवत आहे रात्रीचे. या तुम्ही पण जेवायला. मम्मीनं आमच्या मॅगीमध्ये शेंगदाणे घातलेले आहेत, वाटाणा नाहीत म्हणून शेंगदाणा. कोण कोण मॅगीमध्ये शेंगदाणा घालते कमेंटमध्ये कळवा.
इधर जहर खाने का पैसा नहीं है तुझ्या.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
गाडीला पूर्ण उघडे ठेवलेलं आहे आम्ही. <laughs> उघडं म्हणजे दरवाजा खोललेले आहेत, कारण की सगळं सुकून दे म्हणून. धुतलेले आहे ना गाडी म्हणून. आजचा दिवस असाच नॉर्मल गेला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye, signing off.